माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोतेहो, नारी विश्व या कार्यक्रमात जगातील सर्वात कठीण समजली जाणारी दक्षिण आफ्रिकेतील नव्वद किलोमीटरची कॉम्रेड मॅरेथॉन यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या अमरावतीच्या तीन महिला प्रणिता पाटील, डॉक्टर ऋजुता फुके आणि रितू तलमले यांच्याशी शामली देशमुख यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सखींनो? आनंदात आहात ना? आनंदात असालच, पण आनंदात कसं राहायचं याचे मार्ग हे आपल्यालाच शोधावे लागतात. बरेचदा आपल्या सर्वांचा प्रश्न असतो, घरातले कामं केले की बाकी कोणत्याही गोष्टीला आपल्याला वेळ मिळत नाही, मग आपला छंद पूर्ण करायचा कसा, असा मोठा यक्ष प्रश्न नेहमी आपल्या पुढे असतो. पण जर मी तुम्हाला सांगितलं की एक स्त्री ही तिचं घरचं काम पूर्ण करून, नोकरी करून आपला छंद सुद्धा पूर्ण करते, तर तुम्हाला नवल वाटेल का? तसं तर नाही वाटेल, कारण स्त्रिया काहीही करू शकतात. पण आज अशाच काही स्त्रियांना मी तुम्हाला भेटवण्यासाठी आपल्या स्टुडिओत घेऊन आलेली आहेत. दक्षिण आफ्रिका इथे झालेल्या कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा नुकतीच झाली आहे आणि जागतिक पातळीवर अमरावतीचं प्रतिनिधित्व करून जागतिक स्तरावर अमरावतीचे नाव पोहोचवलेले आहे. हे सांगण्याचा उद्देश की पहिल्यांदाच अमरावतीसारख्या शहरातून तीन महिलांनी जगात सर्वात कठीण समजल्या जाणारी दहा नाही, वीस नाही, चक्क नव्वद किलोमीटरची दक्षिण आफ्रिकेत झालेली कॉम्रेड मॅरेथॉन ही यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. तर मी फार त्याविषयी मुळीच तुम्हाला सांगणार नाही. आपण त्या सगळ्या सख्यांकडनंच आज मॅरेथॉन म्हणजे काय, कॉम्रेड मॅरेथॉन म्हणजे काय असते याविषयी जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं काम सांभाळून, नोकरी सांभाळून आपल्या छंदासाठी कसा वेळ काढायचा हे सुद्धा आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर चला, सर्वात पहिले आपण पहिल्या सखीशी बोलूयात. नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रुजुता फुके. मी ॲक्च्युली अध्यापन क्षेत्रामध्ये जवळपास बारा वर्ष काम केलेलं. मी मूळतः ही खेळाडूच होते, पण कालांतराने या सगळ्या गोष्टीमध्ये बरीच गॅप पडली आणि जवळपास पंचवीस वर्षानंतर मी पुन्हा नव्याने ग्राउंडकडे वळले आणि दोन हजार चोवीसमध्ये अमरावती रोड रनर्स हा जो ग्रुप आपल्या अमरावतीमध्ये मॅरेथॉनची प्रॅक्टिस करतो त्याला जॉईन झाले.
मॅरेथॉन म्हणजे काय?
मैत्रिणींनो, अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर लांब पल्ल्याची धावण्याची शर्यत म्हणजे मॅरेथॉन असं आपण म्हणू शकतो. आजकाल तुम्ही बघत असाल साधारणतः पाच किलोमीटर, दहा किलोमीटर अशी देखील मॅरेथॉन होते. पण खऱ्या अर्थाने मॅरेथॉन हे जाणून घ्यायचं झालं तर अठराशे शहाण्णव मध्ये ऑलिम्पिक इव्हेंटमध्ये मॅरेथॉनचं अंतर निश्चित केलं गेलं. साधारणतः त्यानंतर वेगवेगळ्या अंतराची मॅरेथॉन घेण्यात आली आणि एकोणीसशे आठ मध्ये लंडन मॅरेथॉनमध्ये याचं निश्चित अंतर केलं गेलं आणि बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किलोमीटर ही मॅरेथॉनचं अंतर म्हणून लक्षात घेतलं जातं.
पण या मॅरेथॉनमध्ये प्रकार पण असतात.
निश्चितच generally half marathon, full marathon, ultra marathon असे याचे वेगवेगळे प्रकार असतात.
आणि तुम्ही जी मॅरेथॉन पूर्ण केली ती आहे कॉम्रेड मॅरेथॉन.
हा, कॉम्रेड मॅरेथॉन ही सुद्धा एक अल्ट्रा मॅरेथॉन आहे. एकोणनव्वद पॉईंट अठ्ठ्याण्णव असं किलोमीटरचं जे अंतर आहे ते अंतर ह्या मॅरेथॉनमध्ये तुम्हाला पूर्ण करावं लागतं. पण हे अंतरच एक याचं प्रमुख वैशिष्ट्य आपल्याला म्हणता येणार नाही. साधारणतः तीन गोष्टीच्या माध्यमातनं ही चॅलेंजिंग असते. एक, तिथलं वातावरण जे अतिशय थंड असतं.
हो.
जेव्हा ही मॅरेथॉन सुरू होते आणि आपण विदर्भातली लोक आपल्याला त्याची सवय नसते, तिथे साधारणतः ही मॅरेथॉन सुरू होते तेव्हा फाईव्ह डिग्री सेल्सिअस इतकं कमी तापमान असतं.
बाप.
आणि मध्यंतराला जेव्हा ही कॉम्रेड मॅरेथॉन पोहोचते तेव्हा पंचवीस डिग्री सेल्सिअस एवढं तापमान वाढतं.
हां.
आपण इथे पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये जे तापमान अनुभवतो, अंगाला आपल्याला असे चटके लागतात, इथपर्यंत तिथलं वातावरण जातं. तिथे पंचवीस डिग्रीमध्ये आपल्याला चटके जाणवायला लागतात. आणि शेवट होतो तोही अतिशय चॅलेंजिंग कंडिशनमध्ये, कारण तेव्हा परत थंड हवेचं वातावरण तयार होतं आणि त्यामुळे परत थंड, गरम आणि परत थंड असं चॅलेंजिंग तिथलं वातावरण असतं आणि म्हणूनही ते आपल्याला लक्षात घ्यावं लागतं.
हो.
आणि तिसरं प्रमुख वैशिष्ट्य ह्या मॅरेथॉनचं आपल्याला असं सांगता येईल की हा पूर्ण डोंगराळ प्रदेश आहे, हे हिल रन आहे, प्लेन रोड नाही. आपल्याकडे जनरली ज्या मॅरेथॉन होतात त्या प्लेन रोडवर होतात, इथे हा डोंगराळ प्रदेश असतो.
त्या प्लेन रोडवर होता. हां.
आणि म्हणूनच मी जे म्हटलंय की तीन दृष्टिकोनातून हे चॅलेंजिंग असतं आणि म्हणून जागतिक स्तरावर कॉम्रेडचं एक आगळं वेगळं महत्व आहे आणि म्हणूनच त्याला अल्टिमेट ह्युमन रेस असंही संबोधलं जातं.
हम्म. अच्छा, कठीण आहे थोडं, पण तरी तुम्ही ती पूर्ण केली.
निश्चित निश्चित, ऑफकोर्स त्यासाठी विशिष्ट सराव करावा लागतो, प्रशिक्षण घ्यावं लागतं आणि आम्ही अमरावतीकर त्यासाठी स्वतःला लकी समजतो की आमचे गुरुवर्य मार्गदर्शक श्री दिलीप पाटील सर यांच्या माध्यमातून आम्हाला हे पूर्ण ट्रेनिंग दिलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यामुळे आम्ही ही अतिशय सहजतेने आनंदाने पूर्ण करू शकतो.
आणि निश्चितच तो आनंद आम्हाला तुमच्या चेहऱ्यावर दिसतच आहे.
आणि सखींनो, तुम्हाला बोलण्यात सुद्धा तो आनंद जाणवतच असणार मला माहिती आहे. तर शेवटचा प्रश्न घेऊया आणि आपल्या पुढच्या सखीला बोलूयात. तर आपण या मॅरेथॉन विषयी बोलतो आहोत, मॅरेथॉन म्हणजे काय जाणून घेत आहोत, या मॅरेथॉनचा इतिहास काय होता?
प्रामुख्याने ऐतिहासिक पार्श्वभूमी जर आपण कॉम्रेड मॅरेथॉनची बघितली तर साधारणतः पहिल्या महायुद्धामध्ये दक्षिण आफ्रिकेतले काही सैनिक शहीद झाले आणि त्या शहीदांच्या स्मरणार्थ ही मॅरेथॉन एकोणीसशे एकवीस पासनं दक्षिण आफ्रिकेमध्ये पीटर्समॅरीबर्ग ते डर्बन ह्या शहरादरम्यान आयोजित केल्या गेली. आणि याचा महत्त्वाचा क्रायटेरिया असा ठरला गेला की बारा तासामध्ये तुम्हाला हे नव्वद किलोमीटरचं अंतर पार करायचं आहे. आणि दरवर्षी त्यामध्ये साधारणतः पंचवीस हजार धावपटू सहभाग घेतात. यावर्षीही एकशे एकवीस देशातील साधारणतः चोवीस हजार धावपटूंनी यामध्ये सहभाग नोंदविला. पण बरीचशी लोक ही याचा काठिण्य स्तर बघता पूर्ण करू शकत नाही. जशी मला हे अतिशय अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपल्या अमरावतीसारख्या शहरातून आम्ही बारा लोक यामध्ये यावर्षी सहभागी झालो आणि त्यातील तीन आम्ही स्त्रिया होतो. अजून एक याचं महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे ह्या कॉम्रेड मॅरेथॉनचं की यामध्ये पाच महत्त्वपूर्ण टप्पे असतात ज्याला आपण कट ऑफ म्हणू शकू. ते कट ऑफ जर तुम्ही ठराविक वेळेमध्ये पूर्ण केले तरच तुम्हाला पुढच्या मॅरेथॉनसाठी धावता येतं, ती पूर्ण करता येते. हा एक महत्वाचा क्रायटेरिया त्यामध्ये असतो. दुसरं एक भौगोलिक वैशिष्ट्य हे असं आहे की समुद्र सपाटीपासनं साधारणतः अठ्ठावीसशे पन्नास फूट उंचीवर ही मॅरेथॉन आयोजित केली जाते आणि ती आम्ही यशस्वीरित्या यावर्षी पूर्ण केलेली आहे. यावर्षीची जी मॅरेथॉन होती ही त्याची अठ्ठ्याण्णवी स्पर्धा होती आणि दोन हजार सत्तावीस मध्ये याची शंभरावी आवृत्ती असणार आहे.
अच्छा अच्छा, निश्चितच मला माहिती आहे सखींनो, तुम्हाला हे सगळं ऐकायला खूप छान वाटत आहे. पण आता असाच छान संवाद करायला आपण आपल्या दुसऱ्या सखीला आमंत्रित करणार आहोत. धन्यवाद, तुम्ही खरंच खूप छान माहिती आमच्या सखींना सांगितली.
धन्यवाद.
सखींनो, आता मी ज्याप्रमाणे म्हणाली की आपल्या कार्यक्रमात आज तीन सख्या आपल्याशी छान संवाद साधायला येणार आहेत. तर पहिल्या सखीशी आपण बातचीत पूर्ण केलेली आहे. आता दुसऱ्याही सखी आपल्याशी बातचीत करणार आहेत, आपल्याशी छान संवाद साधणार आहे. आपण आता जाणून घेतलं होतं की मॅरेथॉन म्हणजे काय, वेगवेगळ्या मॅरेथॉनमधले फरक काय आहे आणि त्यांनी त्याच्यासाठी कसा वेळ काढला, हे सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या आहेत. आणि आता पुढे आणखीन मॅरेथॉन विषयी जाणून घेण्यासाठी जी की आहे आपल्या स्टुडिओमध्ये आली आहे ती आहे प्रणिता निस्ताने. नमस्कार मॅम.
नमस्कार मॅडम, माझे नाव आहे प्रणिता गौरव निस्ताने.
मी महावितरणमध्ये सहाय्यक लेखापाल म्हणून कार्यरत आहे. अमरावती इथेच माझा जॉब आहे आणि रनिंगची सुरुवात मी जवळपास दोन वर्षापासून चालू केली.
अच्छा, तर आम्ही आताच ऐकलं की मॅरेथॉन म्हणजे काय असतं, त्याच्यामध्ये फरक काय असतो, आफ्रिकेमधल्या वातावरणात किती बदल होत होते आणि त्यात ती मॅरेथॉन तुम्ही तिघींनी पूर्ण केली. खरंच ही कौतुकाची बाब आहे.
हो.
दक्षिण आफ्रिकेचे तुमचे काय अनुभव आहे हे आम्हाला ऐकायला आवडेल.
दक्षिण आफ्रिकेमधील माझा अनुभव फार सुंदर होता. मी ही ट्रिपसुद्धा खूप एन्जॉय केली आणि कारण की पहिल्यांदाच भारताबाहेर जाण्याची मला संधी मिळाली कॉम्रेड्समुळे. तिथले वातावरण जवळपास पंधरा ते वीस डिग्री टेम्परेचर असल्यामुळे तिथे फ्रेश वाटायची आणि फूडसुद्धा हेल्दी होतं. त्यामुळे साठी वातावरणामध्ये एक्लमटाईज होण्यासाठी आम्ही थोडं तीन चार दिवस आधी गेलो होतो, जेणेकरून आम्हाला तिथल्या वातावरणाचा त्रास होऊ नये. आणि या तीन चार दिवस आधी आम्ही दररोज चार पाच किलोमीटर समोर बीच होता हॉटेल समोर, तर तिथे छान आम्ही प्रॅक्टिस रन करायचो. आणि इव्हेंटच्या दिवशी आम्ही पूर्ण तयारीनिशी गेलो होतो. तिथे सर्व गोष्टी आठवणीने कॅरी कराव्या लागल्या, जसं की एनर्जी जेल आहे, गॉगल्स आहे, कॅप आहे, हँडग्लोव्ज आहे, या सर्व गोष्टी आम्ही आठवणीने घेतल्या. आणि तिथली गर्दी आणि तिथला माहोल पाहून फारच आनंद झाला. सर्वजण चिअरअप करत होते अगदी. आणि रूट सपोर्ट म्हणायचं तर तिथे पाणी, एनर्जल, मेडिकल सपोर्ट, डेट्स, केळं, फ्रूट्स सर्व काही मिळत होतं, फॅसिलिटीज होत्या. जवळपास तीस ते तीस ते पस्तीस किलोमीटर पर्यंत आम्ही रितू मॅडम, रुजुता मॅडम आम्ही सोबतच होतो. त्यामुळे आम्हाला काही कुठला असा त्रास जाणवला नाही, एकमेकांना सपोर्टच करत होतो. पण साठ सत्तर किलोमीटर नंतर आम्हाला थोडं गुडघ्याला थोडा त्रास झाला, तर तिथे स्प्रे वगैरे मारून आम्हाला तिथे बरं वाटले. तर अशा प्रकारे दिलेल्या शेड्यूलनुसार मी वेळेच्या आत म्हणजे अकरा तास चौवेचाळीस मिनिटांमध्ये ही मॅरेथॉन पूर्ण केली. इथे आपल्याला आपली will power खूप स्ट्रॉंग असावी लागते.
हम्म.
आणि फिनिश लाईनवर पोहता पोहोचताच सगळा पेन विसरून गेलो आम्ही आणि तो आनंद आम्ही गगनात आमचा मावत नव्हता.
हो हो.
भारताचा झेंडा जेव्हा हातात घेऊन आम्ही फोटो काढत होतो तेव्हा आनंद अश्रू मला अगदी लपवता आले नाही आणि खूप फोटोज वगैरे काढले. भारतासाठी, अमरावतीसाठी ही खूपच अभिमानाची गोष्ट झाली. आणि जेव्हा फिनिश केल्यानंतर इंटरनॅशनल टेंटमध्ये आम्ही जेव्हा पोचलो, एकमेकांना भेटलो, तेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. आम्ही बारा लोक होतो टोटल आणि श्री आमचे कोच श्री दिलीप पाटील सर यांनी सुद्धा दहाव्यांदा कॉम्रेड पूर्ण केली होती, त्याचे सुद्धा आम्ही सर्व साक्षीदार होतो. याचा मला फार आनंद वाटतो.
एकंदरीत तुमचा अनुभव हा खूप छान होता.
येस.
जेव्हा हा अनुभव घेऊन तुम्ही घरी आलात तेव्हा तो सगळ्यात पहिले तुम्ही कोणाशी शेअर केला?
आम्ही अमरावती रेल्वे स्टेशनवर जसं पोहोचलो तसंच आमची अमरावती रोड रनर्सची टीम रेडीच होती, ढोल ताशा आणि सगळं फुलं वगैरे घेऊन. तर
म्हणजे तुमचं स्वागत पण खूप छान झालं.
हो, फार आमचं जल्लोषात स्वागत झालं. आम्हाला जीपमध्ये वगैरे बसवून आमचं हे करण्यात आलं, स्वागत करण्यात आलं. पहिल्यांदा मी माझ्या नवऱ्यालाच भेटले की ज्याच्या सपोर्टमुळे हे सगळं झालं आणि फार आनंद वाटत होता मुलाला बघून. इतके दिवस, जसं पंधरा दिवस आम्ही दूर होतो मुलापासून, माझ्या घरापासून, तर या सगळ्या गोष्टी मिस केल्या मी घरच्यांना.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, पण आज तुम्ही त्या स्त्री झालात की तुमच्या यशामागे एक पुरुष आहे.
येस,
म्हणजे घरचा सपोर्ट मिळाल्याशिवाय आपण हे सगळं काही करू शकत नाही.
बरोबर आहे. निश्चितच त्यांचा सपोर्ट होताच, त्यामुळेच मी हे सर्व करू शकले. माझं डाएट होतं, माझं प्रॅक्टिस होती आणि जे रेस्ट लागतं प्रॉपर, तर या गोष्टीसाठी मला नक्कीच त्यांचा सपोर्ट मिळाला. आणि नोकरी सांभाळून या सर्व गोष्टी करणे, माझं डाएट मेंटेन करणे, या गोष्टी खूप आवश्यक होत्या.
हो ना, घर सांभाळणं, नोकरी सांभाळणं, मुलाला सांभाळणं, शिवाय या मॅरेथॉनची तयारी करताना हे सगळं सांभाळणं, मग चांगलीच धांदल उडाली असेल की सगळं व्यवस्थित सुरळीत झालं?
रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तशी मानसिक तयारी झालेलीच होती की आपल्याला तर यासाठी थोडा एक्स्ट्रा वेळ काढावा लागणार आहे. ऑफिस माझं दहा वाजता मला काम राहतो, त्याच्या आधी मला आठ वाजतापर्यंत माझं रन फिनिश करून घरी येऊन मला घरचे कामं आटपावे लागायची.
हम्म.
तर त्यासाठी मी थोडं रेडीच राहायची, मानसिकता मी तशी करून घेतलेलीच होती.
म्हणजे मानसिकता तयार असेल तर आपला छंद हा पूर्ण करायसाठी आपल्याला आपला वेगळा वेळ मिळतो असं म्हणायला काही हरकत नाही.
हां, बिलकुल बिलकुल.
तर या मॅरेथॉनविषयी बरेच समज गैरसमज असतात, त्याविषयी तुम्ही काय सांगणार?
रनिंगबाबत बऱ्याच लोकांना गैरसमज राहतो की जसं की गुडघेदुखी होईल का, गुडघे कामातून जातील, आता तर रन करत आहे, पुढे काही त्रास होऊ शकतो. तर असं त्याच लोकांना वाटतं जे रन करत नाहीत. कारण की मी जेवढेही मॅरेथॉन केले, अल्ट्रा मॅरेथॉन केले, पन पन्नास किलोमीटर, पस्तीस किलोमीटर, बेचाळीस किलोमीटर, एकवीस किलोमीटर, तर या मॅरेथॉन्समध्ये मला अक्षरशः ऐंशी नव्वद वयाचे सुद्धा मला लोक दिसले. त्यामुळे हे निश्चितच एक गैरसमज आहे की गुडघ्यांना त्रास होतो. तर या लोकांना रन करताना पाहिल्यावर हा तुमचाही गैरसमज निश्चितच दूर होईल. आणि तुम्ही रनिंग रोडवर करा, ग्राउंडवर करा, तुम्हाला जर प्रॉपर मार्गदर्शन मिळाले आणि प्रॉपर तुम्ही शूज वापरले, प्रॉपर तुमचं डाएट फॉलो केलं, प्रॉपर रेस्ट घेतली, तर या गोष्टी निश्चितच शक्य आहे कुणालाही. याला रनिंगसाठी वयाची मर्यादा नाही राहत. कोणीही वयाच्या दहाव्या वर्षापासून तर तुम्ही नव्वद वर्षापर्यंत कोणीही या मॅरेथॉनमध्ये भाग घेऊ शकतो. फक्त रनिंगमध्ये फक्त ट्रेनिंगच राहत नाही, तर यामध्ये बऱ्याच गोष्टी राहतात. जसं की तुम्ही बाहेरगावी जाते, त्याचं हॉटेल बुकिंग राहतं, त्याचे ट्रेन रिझर्वेशन्स राहतात, कुठून कसं जायचं, तर यासुद्धा गोष्टी आहेत त्यामध्ये. आणि बरेच लोक आता जसं यूट्यूबवर पाहतात व्हिडिओ रनिंगचे, तर काय होतं की हे एक वन वे कम्युनिकेशन राहतं, तर त्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही की नेमकं कसं असेल, हे काय असेल. हजारो व्हिडिओज आहेत रनिंगबद्दल, पण तुम्ही जर एक प्रॉपर मार्गदर्शन, एक अनुभवी व्यक्तीचं जर मार्गदर्शन घेतलं तर निश्चितच तुम्ही रनिंग स्टार्ट करू शकता.
हो. अच्छा.
आणि बाकी दीपमाला मॅडम होत्या आमच्या ग्रुपमध्ये, लेडीजमध्ये ह्या पहिल्याच होत्या, तर त्यांना बघून आम्हाला खरंच इच्छा निर्माण झाली की मॅडम जर करू शकतात या एजमध्ये जॉब सांभाळून, जसं आपल्यासारखं त्यांचं शेड्यूल आहे, तर निश्चितच आपणही करू शकतो असं मनात आलं.
हम्म.
आणि मग मी पहिली मॅरेथॉन माझी दोन हजार तेवीस सातारापासून सुरुवात केली. सातारा माझी पहिली, त्यानंतर मी Mumbai forty two kilometres, Lonavala thirty five kilometres असा हा प्रवास माझा सुरू झाला. आणि दोन वर्षापासून सलग मी मॅरेथॉन्समध्ये पार्टिसिपेट करत आहे.
अच्छा. काय सखींनो, ही सगळी चर्चा ऐकताना, मॅरेथॉन म्हणजे काय आहे हे ऐकताना नक्कीच तुम्हाला छान वाटत असेल आणि तुमचा उत्साही वाढत असेल. पण आता तुम्हाला प्रश्नही पडला असेल, जर तुमच्यापैकी कोणाला त्यात भाग घ्यायचा असेल तर कसं जायचं? बरं, कसं जायचं हे तर तुम्हाला माहीत करून घ्यायचंच असेल, पण आणखीन तुमच्या पुढे एक प्रश्न असणार की आपले सगळे कामं करून त्या मॅरेथॉनसाठी तयारी कशी करायची? हे दोन महत्वाचे प्रश्न आहेत ना, आणि ते नक्कीच तुम्हालाही पडले असणार. पण काळजी नका करू, कारण आपली तिसरी सखी आज आपल्याला आपल्या कार्यक्रमात ह्या दोन गोष्टी सांगणार आहेत. नमस्कार मॅम.
नमस्कार मॅडम, मी रितू तलमले. मी एक सहाय्यक शिक्षिका आहे. शिवाजी संस्थाची कस्तुरबा इंग्लिश स्कूल आहे, त्यात एक सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करते.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच राहणार आहे की हे सगळं यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी ज्या प्रशिक्षणची गरज लागते, कारण याच्या आधीच आम्ही प्रणिता मॅमशी बोलताना त्यांनी आम्हाला सांगितलं की योग्य प्रशिक्षण मिळत असेल तर ही मॅरेथॉन कोणत्याही वयात पूर्ण करता येईल. तर या योग्य प्रशिक्षणाबाबत आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल.
हो मॅडम, त्याकरता मेन महत्वाचे तुमचे कोच म्हणजे तुमचे मार्गदर्शक. आता जसं मागच्या वर्षी बरेच लोक गेले होते मॅरेथॉनला, डर्बनला, दक्षिण आफ्रिकाचे, तेच कॉम्रेड मॅरेथॉनला, आणि त्या बघून आम्हाला खूप उत्साह झाला की आम्ही पण हे करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला पहिले आपल्या मनाची तयारी खूप गरजेची आहे, म्हणजे एक मानसिक शारीरिक तयारी ते पण खूप आवश्यक आहे. आणि बाकी तर जे आहे पैसे वगैरे ते आपल्याला लागतातच. सरांना पहिलेच आम्हाला सांगितलं होतं, आधीच त्यांनी पूर्ण तयारी की जसं दोन प्रकारचे शूज पासून त्यांनी आम्हाला तयारी सांगितली. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टीकडे आम्हाला लक्ष दिलं की पहिले तुम्ही प्रॅक्टिस शूज करा, मग तुम्ही रनिंगचे वेगळे शूज करा, ह्यापासून त्यांनी सुरू केला.
जे कोणते शूज वापरायचे हे सुद्धा ठरलेलं असतं?
हां, ॲक्च्युली काय असते त्यामध्ये ते सर सांगतात की तुमच्या पायाच्या आकारानुसार कोणते तुम्हाला जास्त छान असतात, म्हणजे तुम्हाला अँकल पेन नको व्हायला, हिल पेन नको व्हायला, तुमचे कम्फर्ट झोन कशामध्ये आहे ते सर असं एक प्रत्येक पर्टिक्युलर ब्रँड अनुसार नाही म्हणत, ते तुम्हाला सजेस्ट करतात आणि ते आपण वापरतो.
अच्छा.
म्हणजे सरांनी आम्हाला पहिले स्केड्यूल देतात, तुम्हाला म्हणजे महिन्यातून किती रन करायचं. जसं त्यांनी सांगितलं की तीनशेच्या वर करायचे आहे, सायंकाळी वॉक पण करायची आहे आठवड्यातून दोन किंवा तीन दिवस, आणि महिन्यातला तुमचं जे आहे ते जवळपास हजारचा मायलेज असला पाहिजे. आम्हाला त्यांनी हे पण सांगितलं की कोणत्या दिवशी काय एक्सरसाइज करायची. त्यामध्ये आमचं सरांचा म्हणजे खूप मोठा मार्गदर्शनचा त्यांचा आम्ही खूप आभार मानतो. आणि रनर ना जेव्हा धावते तेव्हा तीस चाळीस बेचाळीस किंवा पन्नास किलोमीटर पायाने धावते, त्यानंतर तो पूर्ण मानसिक धावते, म्हणजे ते मेंटॅलिटी आपली तयार होऊन जाते की नाही आपल्याला आपला टार्गेट अचीव्ह करायचा आहे, मन झाला. तर ह्या प्रकारे सरांनी आमची खूप छान प्रॅक्टिस घेतली आणि ते प्रशिक्षण खूप सरांनी छान दिलं, वेट लावून एक्सरसाइज, आणि ते एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे, असं कोणाही कोणत्याही प्रकारच्या त्याच्यामध्ये शुल्क नाही, काही नाही, निशुल्क ते आम्हाला सगळे डेडिकेशननी करायला लावतात. आणि परत डाएटबद्दल माझी अगोदर एक मैत्रीण आली प्रणिता, तिने सांगितलं की आम्ही डाएट कसं कर, म्हणजे बाहेरचा तेलकट नको, कुठलंही अनहेल्दी वस्तू काही खायची नाही, घरचे वस्तू खायचे, वेळेवर जेवण करायचं, सगळे सीझनेबल फ्रूट खायचे.
हम्म.
एक ॲज अ आपण जसं वर्किंग असतो, जशी मी पण आता एक शिक्षिका आहे, तर मला वेळचा फार हे म्हणजे आपल्यासाठी करणं खूप कंटाळा येतो, मुलांसाठी बादाम फिजवून दिले झालं तेवढं, पण नाही आता करते. महिला जे स्पेशल आहेत त्यांनी जर सुरुवातीपासून आपल्या हेल्थकडे असे लक्ष दिलं तर त्यांना ते गुडघे दुखणे, तब्येतीचा त्रास होणे हे फार कमी होते, म्हणजे होत असणार जवळपास, पण त्याचं प्रमाण खूप कमी होतो, कारण डाएट इम्पॉर्टंट आहे.
खरंच ना, बघा ना की आपण दुसऱ्यांची काळजी घेता घेता स्वतःची काळजी घ्यायचं विसरून जातो आणि ज्यांना याच्यात सहभाग घ्यायचा आहे त्या स्त्रियांनी तर स्वतःची काळजी म्हणजे स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे, पण ज्या स्त्रियांना याच्यात भाग घ्यायचा नसेलही तर त्यांनीही स्वतःची काळजी घेणे खूप महत्वाचे आहे, कारण मग वयाच्या साठाव्या वर्षी गुडघ्याचा आणि कमरेचा त्रास सुरू होतो.
हो बरोबर, अगदी बरोबर. कारण आम्ही जे बदाम शेक वगैरे घेत असतो त्यामध्ये अक्रोड टाकलं, सगळे सीड्स टाकलं की त्यामध्ये आम्हाला भरपूर सत्व म्हणजे नॅचरल सत्व मिळतात. असं काही गरजेचं नाही की तुम्ही हे विटामिन खा ते विटामिन खा. आम्ही उन्हामध्ये धावतो, सकाळी कौली ऊन असते, त्यामध्ये ते एकदम मस्त विटामिन डी आम्हाला मिळतं. बऱ्याच लोकांच्या गैरसमज जे आहे की नाही धावल्याने गुडघं दुखतं ना, तसंही गुडघे दुखतेतच ना तुमचे.
हो.
<laughs> असं असं म्हणायचं की काही करून करायचं, तर मला नाही वाटत, कारण माझा पण वय आता फोर्टी थ्री फोर्टी फोरकडे मी चालले म्हणजे वळते, तर मला तर असं कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झालेला आहे.
बरोबर आहे. अरे वा, क्या बात आहे, फारच छान. आणि अगदी तुम्ही यंग आणि फार उत्साही दिसत आहेत. महत्वाचं म्हणजे आता आपण एक गोष्ट जाणून घेणार आहोत सखींनो, की आपण हे सगळं ऐकलं, आता तर आपण प्रशिक्षण कसं घ्यायचं आणि काळजी घ्यायचं ते पण ऐकलं, पण आता सर्वात महत्वाचा प्रश्न आपल्या पुढे असेल की या मॅरेथॉनमध्ये जायचं असेल, कॉम्रेड मॅरेथॉनमध्ये जर आपल्याला जायचं असेल तर त्याची रजिस्ट्रेशन प्रोसेस काय असते?
ॲक्च्युली रजिस्ट्रेशन करायच्या आधी सगळ्यात पहिले आपल्याला क्वालिफाय व्हावं लागतं. म्हणजे क्वालिफिकेशन कसं आहे त्याचं की तुम्हाला फॉर्टी टू जे की फुल मॅरेथॉन म्हटली जाते ते तुम्हाला चार तास पंचेचाळीस, ॲक्च्युली ते चार तास पन्नास मिनिटाचे आधीच कव्हर करावं लागतं, पण आम्ही कट ऑफ चार पंचेचाळीसचाच ठेवत असतो. त्या मिनिटामध्ये आपल्याला पूर्ण करावं लागतं. ते पण इंटरनॅशनल असायला हवी मॅरेथॉन. ती अशी व्हर्च्युअल म्हणजे कसं राहते आजकाल व्हर्च्युअल खूप झालेले आहे, म्हणजे ऑनलाईन आपण ट्रॅकिंग टाकत असतो आणि ते व्हर्च्युअल, पण त्या व्हर्च्युअल मॅरेथॉनला तिथं महत्त्व नसतो. तुम्ही फिजिकल जाऊन तिथं पार्टिसिपेट करा आणि त्याचं सर्टिफिकेट मग आपल्याला जेव्हा कॉम्रेड मॅरेथॉन स्टार्ट जवळपास सेकंड वीक ऑफ नोव्हेंबर किंवा फर्स्ट वीक ऑफ नोव्हेंबरला कॉम्रेड मॅरेथॉनचं रजिस्ट्रेशन चालू होतं आणि चोवीस हजार पार्टिसिपेंट किंवा तेवीस हजार पार्टिसिपेंट त्यांचं असं एक आकडा असतो आणि ते खूप लवकर फिल होतो बरं. असं नाही की आपण चार पाच दिवस जर वेळ केले तर फार म्हणजे पार्टिसिपेंट इतके लवकर पटापट सगळे सीट बुक करतात की आपल्याला काही चान्स मिळत नाही. ते आपण केलं रजिस्ट्रेशन करायसाठी हे आपल्याला सर्टिफिकेट अपलोड तिथं करावं लागतो. तर हे रजिस्ट्रेशनची आपण फीस भरली आणि रजिस्ट्रेशन केलं, त्यानंतर हा रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा ओपन होतो मार्च ते एप्रिल त्या दरम्यान. जर कोणी डिस्क्वालिफाय झाला किंवा मग त्यांनी क्विट केलं की मला हा रजिस्ट्रेशन कॅन्सल करायचा आहे, कॅन्सल पण करतात, तेवढे सीट रिकामे होतात आणि मग तेवढे सीटसाठी आपण पुन्हा रजिस्ट्रेशन ते सुरू करतात. ह्या प्रकारे रजिस्ट्रेशन होते. आता त्यानंतर बरेच गोष्टी आहे. आपल्याला मेडिकल तिथं एक टेस्ट असतो ऑनलाईन, ते मेडिकल टेस्ट आपल्याला फिलअप करावं लागतो. ते झाल्यानंतर विजाच्या प्रोसेस असतात, कव्हरिंग लेटर त्यांच्याकडनं मागवावं लागतो आपल्याला. आणि महत्वाचं म्हणजे कसं फ्लाईट बुकिंग ते पण आपल्याला लवकर करावे लागतो आणि हॉटेल बुकिंग तिथली. आणि ही मॅरेथॉन एकदा काय होते की एक वर्षी डर्बन ते पीटरमारीबर्गला जातो आणि दुसऱ्या वर्षी तिथून ते डर्बनला येतं. पीटरमारीबर्ग म्हणजे वन वे हा ट्रॅक आहे पूर्ण.
हो.
हां, तर यावर्षी आम्ही पीटरमारीबर्गवरून डर्बनला आलो आहे आणि आता पुढल्या वर्षी जसं दोन हजार सव्वीसला ही डर्बनवरनं पीटरमारिट्सबर्गला जाणार आहे. हे सगळी माहिती ते हे सगळे जे गोष्टी आहे आपल्याला जर जायचं आहे तर ते आधीच करावं लागतो. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत हे सगळे गोष्टी झाली पाहिजे. मग विजा जे आहे एक महिन्याआधी ते आपण विजाचा प्रोसेस करत असतो. आणि विजाचा प्रोसेस हे पण आमच्यासाठी खूप नवीन होतं, कारण इंटरनॅशनल विजा आम्ही पहिल्यांदा करत होतो आणि स्वतः त्याची पूर्ण तयारी केली.
हो.
प्रत्येक डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये ॲड केले, चुकलं नाही पाहिजे त्याची खूप काळजी घेतली. त्यासाठी आमचे कोच आमच्या प्रत्येकाचे फॉर्म चेक करत होते. तेच सांगितलं, मार्गदर्शन खूप महत्त्वाचे आहे. ह्या प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, कोणी पण करू शकते. जर त्यांनी फॉर्टी टू किलोमीटर फुल जे मॅरेथॉन आहे ते चार तास पंचेचाळीस मिनिटात जर त्यांनी कंप्लीट केली, म्हणजे जर का तुम्ही दहा किलोमीटर एकवीस किलोमीटर मॅरेथॉनची प्रॅक्टिस करत आहात करत आहे तुम्ही पार्टिसिपेट करत आहे, तर तुम्हाला फॉर्टी टू किलोमीटर करायला भारी नाही जात.
हो.
महत्वाचं ते आहे, म्हणजे त्याच्यासाठी पण तुम्हाला एक प्रॅक्टिस करावीच लागते.
तुम्हा तिघींचे हे सगळं ऐकून मला वाटत आहे की आत्ताच सुरुवात करावी <laughs> आणि नक्कीच आमच्या सखींना सुद्धा तेच वाटत असणार की आत्तापासून सुरुवात करावी. आणि अमरावतीचं नाव हे जागतिक पातळीवर गेलं, खरंच आम्हाला सर्वांना तुमचा खूप अभिमान आहे. आणि खरं तर तुमची तयारी, तुमचं जिंकणं, तुमची ती गोष्ट पूर्ण करणं आणि तुमचं हे सगळं ऐकताना आम्हाला असं वाटलं की आम्ही तिथेच होतो. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
Thank you ma'am.
श्रोतेहो, आत्ताच आपण नारी विश्व या कार्यक्रमात जगातील सर्वात कठीण समजली जाणारी दक्षिण आफ्रिकेतील नव्वद किलोमीटरची कॉम्रेड मॅरेथॉन यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या अमरावतीच्या तीन महिला प्रणिता पाटील, डॉक्टर रुजुता फुके आणि रितू तलमले यांच्याशी शामली देशमुख यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.